सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. राहता तालुक्यातील वाकडी भागात चार बिबट्यांचा मुक्त संचार सुरू आहे. बिबट्यांनी वाकडीच्या लबडे वस्ती भागातील सर्व कुत्रे फस्त केले असून एकही कुत्रा ठेवलेला नाही. वाकडी भागात बिबट्याचं वास्तव्य अनेक दिवसांपासून आहे. वाकडी परिसर ऊस, फळबागा, चारा पिके व अन्य पिकांनी भरलेला आहे. त्या भागात बिबट्यांना लपण असल्याने ते त्या भागात मुक्तपणे राहतात. आपली उपजीविका करण्यासाठी हे बिबट्यांनी अनेक वस्तीवरील कुत्रे तसेच शेळ्याही फस्त केल्यात. रात्री हे बिबटे मुक्तपणे वस्त्यांवर सावध शोध फिरताना दिसतात. मान्सूनचे वेळेत आगमन झाल्याने बळीराजा सुखावलाय. त्या दृष्टीने खरीप हंगामातील देखील जोरदार तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी देखील ट्रॅक्टर व बैलजोडीच्या साहाय्याने पेरणीपूर्व मशागती केल्या असून सुमारे त्रेसष्ट हजार हेक्टर क्षेत्रावर विविध खरीप पिकांची पेरणी होणार असल्याचा अंदाज कृषी विभागाने वर्तवलाय. यासाठी विभागाकडून आवश्यक खत साठा, बियाणे आणि कृषी निष्ठावंतांच्या वितरणाचे बारकाईने नियोजन करण्यात आलंय. मात्र शेतकऱ्यांना आता दमदार मान्सूनची प्रतीक्षा लागून आहे. गोवंशी हत्या बंदी असतानाही सर्रासपणे कत्तलखाने सुरूच असल्याचं दिसून येत आहे. संगमनेर शहरातील वारंवार कारवाया करूनही कत्तलखाने सुरूच असल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर सहा दिवस शहर पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणी कारवाई करत त्र्याहत्तर गोवंशीय जनावरांची कत्तलीपासून सुटका करत सतरा गुन्हे दाखल केल्यात. तर या कारवाईत एकूण बत्तीस लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या सर्वाधिक वेळ परदेशात जात असल्याने देशातील राजकीय परिस्थितीत समजूत घालायला त्यांना वेळ लागेल असा टोला जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावलाय. निवडणूक प्रक्रियेविरोधातील त्यांची विधान म्हणजे मतदारांचा अपमान असल्याचं प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना त्यांनी व्यक्त केली आहे. आंध्र आणि हिमाचल राज्यात तुमच्या पक्षाचे सरकार आले ते सुद्धा फिक्सिंगमुळे आले, या प्रश्नाची उत्तर सुद्धा राहुल गांधींनी दिली पाहिजेत.
उद्धव ठाकरे व मनसे तसेच राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याच्या केवळ चर्चा सुरू आहेत. या पक्षाचे अधिकृत प्रवक्ते ज्यावेळी यावर स्पष्ट भाष्य करतील त्यावेळी त्यांच्यावर आम्ही तातडीने आमचे मत मांडू, असं स्पष्टीकरण पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांनी शनिवारी दिलं. संजय राऊत यांना आम्ही गांभीर्याने घेत नाही असंही त्यांनी आवर्जून सांगितलंय. तसेच खरी शिवसेना कोणती हे कोर्टात सिद्ध झालं आहे. पक्षाचे चिन्ह व नाव उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळालंय. विधानसभेच्या ऐंशी पैकी एकसष्ट जागा आम्ही जिंकल्यात असं ते म्हणाले. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. महापालिकेची पिंपळगाव मालवी येथील जमीन पर्यटन विभागाकडे घेऊन तेथे पर्यटन केंद्र विकसित करण्यासाठी एक पाऊल टाकणार असल्याचं पर्यटन, खनिकर्म व माजी सैनिक कल्याण मंत्री शंभूराजे देसाई यांनी शनिवारी येथे सांगितलंय. तसेच जिल्ह्यात अन्य पर्यटन विकसित करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही ते म्हणाले. मागील पाच वर्षात नगर तालुक्यातील विकासाची वाटचाल थांबवली होती. नगरी समस्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. आमदार शिवाजी कर्डिले यांच्या माध्यमातून मागील पाच वर्षात नगर तालुक्यातील विकासाची वाटचाल थांबली होती. नागरी समस्यांचा प्रश्न गंभीर बनला आहे. आमदार शिवाजी कर्डिले यांच्या माध्यमातून राहुरी विधानसभा मतदारसंघातील गावांचा पाच वर्षाचा विकास कामाचा अनुच्छेद भरून काढणार आहे. पुढील साडेचार वर्षात एकही विकास काम शिल्लक राहणार नसल्याचं प्रतिपादन भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांनी केलंय. कोपरगाव येथील श्री संत ज्ञानेश्वर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जागतिक पर्यावरण दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी सरस्वती व श्री ज्ञानेश्वर यांच्या प्रतिमेचं पूजन करून वृक्षारोपण करण्यात आलं. प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संस्थापक माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, विश्वस्त विशाल झावरे, मुख्याध्यापक सचिन मोरे उपस्थित होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी व पालकांनी प्रस्तुत सहभाग नोंदवला. शिर्डी बाह्यवळण रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांची श्रीरामपूर प्रादेशिक परिवहन विभागाकडून रस्ता सुरक्षा विषयक तपासणी करण्यात आली. शुक्रवारी सकाळी केलवड येथे मोटार वाहन निरीक्षक सचिन पाटील यांच्या पथकाने ही तपासणी केली.
शहराचा कचरा डेपो म्हणजे दुर्गंधीची खाण हे रूढ समीकरण आहे. शिर्डीचा घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प मात्र याला अपवाद ठरणार आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर इतर नगरपालिका, महानगरपालिका, शाळा, महाविद्यालये आणि अभ्यासिकासाठी एक आदर्श मॉडेल ठरेल. व्हिजिटर सेंटरच्या दिशेने या प्रकल्पाची वाटचाल सुरू आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar. Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.